नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे टेट दोन हजार पंचवीस संदर्भातलं अपडेट आहे, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंक नक्की शेअर करायला विसरू नका. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस जी असणार आहे, तर त्याच्या संदर्भात आलेले हे प्रसिद्धी निवेदन आहे. तर महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येत आहे. परीक्षेबाबतची अधिसूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या W W W dot M S C E Pune dot in या संकेतस्थळावर दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर परीक्षेचे ऑनलाईन आवेदनपत्र सादर करण्याची मुदत दहा मे दोन हजार पंचवीसऐवजी चौदा मे दोन हजार पंचवीस करण्यात आलेली आहे. तसेच ऑनलाईन आवेदन शुल्क भरण्याची मुदत चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आलेली आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी जी आहे दोन हजार पंचवीस परीक्षा घेण्याचे आयोजन दिनांक पं चोवीस पाच दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्रस्तावित आहे. बी एड आणि एम एड, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची एम पी एस सी परीक्षा तसेच इतर स्पर्धा परीक्षेचे प्रविष्ट असणाऱ्या विद्यार्थी उमेदवारांना परीक्षा कालावधी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा दोन हजार पंचवीस परीक्षेच्या कालावधीत नियोजित असेल, तर अशा विद्यार्थी वि उमेदवारांनी आपली माहिती विहित नमुन्यात परीक्षा परिषदेने दिलेल्या M S C E Pune dot in या जी वेबसाईट आहे, तर त्याच्यावर तुम्हाला लिंकद्वारे भरणे सूचित केले होते. सदर लिंकवरील माहिती भरण्याची मुदत चौदा मे दोन हजार पंचवीस होती. तथापि सदर मुदत आता चौदा मे दोन हजार पंचवीस ऐवजी दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस सायंकाळी सहा वाजेपर्यंत करण्यात येत आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि ज्यांचं एन सी एल प्रमाणपत्र काढलेलं नाही आहे आणि ज्यांनी काढायला टाकलेलं आहे, तर ते विद्यार्थी आता त्यांचं जे पावती असते एन सी एल प्रमाणपत्र काढायला टाकल्याची, ती पावतीही अपलोड करून फॉर्म अपडेट करू शकतात, म्हणजे फॉर्म भरू शकतात. तर टेट परीक्षा दोन हजार पंचवीस संदर्भातलं आलेलं हे तेरा मे दोन हजार पंचवीस रोजीचं महत्त्वाचं अपडेट होतं. जे विद्यार्थी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणीची परीक्षा देणार आहेत, तर त्यांच्यासाठी आलेला हा अपडेटेड माहितीचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत नक्की शेअर करा. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं यूट्यूब चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर जे घंटीचं बटन दिसते त्यालाही प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.